महाशिवरात्रीला श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे यात्रोत्सवाच्या निमित्ताने जय्यत तयारी सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील कुणकेश्वर येथील महाशिवरात्री निमित्ताने भरणारी यात्रा देशातच नव्हे जगभरात प्रसिद्ध आहे. या निमित्ताने लाखो भाविक श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे दाखल होणार आहेत. या यात्रोत्सवाची जोरदार तयारी कुणकेश्वर येथे सध्या सुरू असून विविध प्रकारची दुकाने थाटण्यात येत आहेत. यात्रेकरूंना सुलभ दर्शन व्हावे या दृष्टिकोनातून रांगा आखण्यात आल्या आहेत.
कोकणातील प्रसिद्ध श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे महाशिवरात्रीच्या निमित्ताने जत्रा भरणार आहे. दरवर्षी भरणारी मोठी जत्रा आहे. या निमित्ताने लाखो भाविक या ठिकाणी दाखल होतील. या दृष्टिकोनातून आपण बघतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी तयारी चालली आहे. कुणकेश्वर मंदिराच्या समोर अशा पद्धतीच्या रांगांची इथे तयारी लावण्यात येत आहे. त्याशिवाय विद्युत रोषणाई सारखं एक या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये केली जाणार आहे आणि याची जय्यत तयारी जी आहे ती या मंदिर परिसरामध्ये चालू आहे. या ठिकाणी अनेक ठिकाणी दुकानं थाटली जात आहेत. त्यांची व्यवस्थित व्यवस्था या ठिकाणी जी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. भाविकांना सुलभ दर्शन व्हावं या दृष्टिकोनातून सर्वतोपरी या ठिकाणी काळजी घेतली जाणार आहे. लाखो भाविक या निमित्ताने कुणकेश्वर नगरीमध्ये कुणकेश्वरचं दर्शन घेणार आहेत महाशिवरात्रीच्या निमित्ताने.
मंदिर व मंदिर परिसरात विद्युत रोषणाईची देखील जोरदार तयारी करण्यात येत आहे. जागोजागी मंडप घालून भाविकांसाठी सुविधा उपलब्ध केल्या जात आहेत. जगप्रसिद्ध असलेली ही यात्रा यशस्वी करण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली व संचालक मंडळ, जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस विभाग, ग्रामपंचायत तसेच समस्त ग्रामस्थ अथक प्रयत्न घेत आहेत. समुद्रकिनारी निसर्गरम्य परिसरात श्री कुणकेश्वर मंदिर आहे. या क्षेत्राला आध्यात्मिक महत्त्व मोठे आहे. त्याचबरोबर पर्यटनदृष्ट्याही हे स्थळ जगप्रसिद्ध आहे. या क्षेत्राची प्रचिती महती सर्वदूर पसरलेली आहे. त्यामुळे लाखो भाविक महाशिवरात्री निमित्ताने होणाऱ्या यात्रोत्सवामध्ये उपस्थित राहणार आहेत. या यात्रोत्सवाच्या नियोजनासंदर्भात श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे सचिव हेमंत वातकर यांनी निर्धार न्यूजला माहिती दिली. पाहूया काय म्हणाले हेमंत वातकर.
नमस्कार. महाशिवरात्रीच्या निमित्तानं कुणकेश्वर येथे श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे जत्रा भरणार आहे. दरवर्षी भरणारा यात्रोत्सव आहे आणि त्यामध्ये लाखोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी येतात. विशेषतः चाकरमानी असतील किंवा राज्यभरातून किंवा राज्याबाहेरूनही या ठिकाणी येतात. आपल्यासोबत आहेत श्री देव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे सचिव जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. साहेब, कशी काय असणार यावर्षी जत्रा?
यावर्षी 26 फेब्रुवारी आणि 27 फेब्रुवारी असे दोनच दिवस आपली ही यात्रा आहे. यावर्षी महाकुंभ मेळ्याची जी सांगता आहे त्यामुळे यावर्षी यात्रेला महाशिवरात्रीला खूप व्यापक असं स्वरूप येणार आहे. त्या दृष्टीने आमच्या कुणकेश्वर भेटीसाठी एकंदरीत 10 देवस्वाऱ्यांचं नियोजन आतापर्यंत झालेलं आहे आणि लाखोंची संख्येने भाविक येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने ही जी गर्दी आहे किंवा भाविकांचा ओढा जो आहे त्या दृष्टीने जे नियोजन असेल ते ग्रामस्थ कुणकेश्वर, देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर आणि ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या बैठकीतून अतिशय योग्य प्रकारे नियोजन चाललेलं आहे. वाढती जी संख्या आहे किंवा जो रात्रीचा एकंदरीत ज्यावेळी देवस्वाऱ्या येतील त्यावेळेचा जो प्रचंड गर्दीचा आवाका असेल तो मर्यादित आणण्यासाठी त्यांना पर्यायी मार्गाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ट्रस्टकडून वेळोवेळी सूचना दिल्या जातील. त्याचप्रमाणे भाविकांचं दर्शन सुलभ व्हावं यासाठी पर्यायी दर्शन रांगांची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. जास्तीत जास्त नियोजन योग्य होईल या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत.
आपण कशा काय रांगा असतील आणि कधीपासून हे दर्शन सुरू होणार आणि जी मानाचं दर्शन असतं ते यंदा कोणा?
यंदा जी प्रथम पूजेचा जो मान आहे तो आपले पालकमंत्री माननीय श्री नितेशजी राणे यांच्या हस्ते या ठिकाणी प्रथम पूजा केली जाईल. त्यानंतर साधारण 2:30 वाजता सर्वसामान्य भाविकांसाठी या ठिकाणी दर्शन व्यवस्था चालू होईल.
नक्की. साधारण किती लोक येतील आणि कोण कोण मान्यवर येणार आहेत का? अन्य राजकीय नेते असतील किंवा अन्य कोणी या ठिकाणी?
राजकीय नेते तसं म्हणाल तर सर्वच या ठिकाणी येतात. जे आमच्या म्हणजे आतापर्यंत जे कुणकेश्वरला मानतात किंवा ज्यांची श्रद्धा आहे ते मोस्टली सगळेच या ठिकाणी येतात. त्याचप्रमाणे इतर जे देणगीदार असतात, आमचे आश्रयदाते म्हणा किंवा सांगलीवरून म्हणा किंवा जिल्ह्यात आपल्या जिल्ह्यातल्या किंवा परजिल्ह्यातले लोक जे कंटिन्युअसली या ठिकाणी व्हिजिट करतात ते सुद्धा या ठिकाणी येतात आणि त्यांचा आम्ही योग्य प्रकारे आदरातिथ्य या ठिकाणी करतो. ट्रस्टमार्फत म्हणा किंवा ग्रामस्थांमार्फत हे सगळं व्यवस्थित पार पाडलं जातं.
नक्कीच या यात्रेच्या निमित्ताने लाखो भाविक या ठिकाणी येणार आहेत. या यात्रेच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांचे व्यवस्था ट्रस्टच्या माध्यमातून, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि इथल्या ग्रामस्थांच्या माध्यमातून ठेवली जाणार आहेत आणि जास्तीत जास्त लोकांना सुलभ दर्शन कशा पद्धतीने होईल या दृष्टिकोनातून ट्रस्टची सगळी मंडळी, ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत स्तरावरती हे सगळं या ठिकाणी पाहत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.
No.1 Nirdhar news, Kunkeshwar.
थांबा, ही घ्या, थांबा.
थोडीशी गोष्टी.